एक थरारक आणि ऐतिहासिक किल्ला, जिथे निसर्गाची भव्यता आणि मराठा साम्राज्याचा पराक्रम एकत्र येतो, तो म्हणजे आपला korigad killa. पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळ वसलेला हा अभेद किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3050 फूट उंचीवर दिमाखाने उभा आहे. याची निर्मिती 1500 वर्षापूर्वीची मानली जाते. हा किल्ला त्याच्या मजबूत तटबंदीसाठी ओळखला जातो, जे आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. 1657 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग आणि त्रिकोणा या किल्ल्यांसोबत कोरीगड स्वराज्यात दाखल करून घेतला. हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे, ज्यात 1818 मधील इंग्रजांशी झालेला संघर्ष विशेष उल्लेखनीय आहे. किल्ल्याची अधिष्ठात्री देवी कोराईचे प्राचीन मंदिर भक्तांसाठी श्रद्धेचे स्थान आहे. किल्ल्यावर दोन सुंदर तलाव आहेत, जे निसर्गाची शांतता अनुभवण्यासाठी आदर्श आहेत. सुमारे 2 किलोमीटर लांबीची तटबंदी अजूनही शाबूत आहे, ज्यामुळे तुम्ही संपूर्ण किल्ल्याला फेरी मारू शकता. किल्ल्यावर आजही काही तोफा पाहायला मिळतात. त्यातील लक्ष्मी नावाची तोफ लक्षवेधी आहे. कोरीगडचा ट्रेक हा नवशिक्यांसाठी सोपा मानला जातो. पावसाळ्यात येथील हिरवीगार निसर्गरम्यता पर्यटकांना भुरळ घालते. किल्ल्यावरून कर्नाला, माणिकगड, प्रबलगड, माथेरान यासारख्या अनेक किल्ल्यांचे आणि मुळशी जलाशयाचे विहंगम दृश्य दिसते. लोणावळ्यापासून सुमारे 18 ते 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पेठ शहापूर या गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी चांगली वाट आहे.